हाय मित्रांनो, सकाळ सकाळी इथे मला एक खुरापाती सुचली, कारण माझे केस जे आहेत खूप गळत आहेत आणि खूप पातळसुद्धा झाले. बघा, दोन्ही साईडने खूप पातळ केस आहेत आणि पांढरेसुद्धा झालेत. ते बघा, मी पकडून तुम्हाला दाखवते आहे. तर आज काहीतरी घरगुती साहित्य वापरून काहीतरी करूया म्हटलं, तर चला. तर इथे मी जास्वंदाचे पत्ते आणि कढीपत्ते घेतले, ते धुवून थोडेसे त्याचं पाणी सुकू दिलं. त्यानंतर मी घेतली कलोंजी, मेथी, जवस आणि नारळाचं तेल. नारळाचं तेल मी तिथे गॅसवर ठेवलं आणि थोडीशी बाजूला गेली. तर इथे काय झालं ना, माझं तेल जे आहे खूप तापलं. त्यानंतर मी जे मेथी जवस त्याच्यामध्ये टाकलं तर असा त्याच्यात बबुडा झाला. आता बघू शकता तुम्ही, पूर्ण ते जळून गेलं. <laughs> तर काही हरकत नाही. मग काय झालं ना, मग मी दुसरा कढीपत्ता टाकायला गेली. आता म्हटलं हे तर जळत आहे आणि तडतड पण उडत आहे, आणि जर का कढीपत्ता टाकला तर कढीपत्ता जास्तच उडतो. तर मग मी इथे आयडिया केली आणि मला इथे खूप भीतीसुद्धा वाटत होती की ते माझ्या चेहऱ्यावर आणि माझ्या अंगावर ना उडे. मी पटकन टाकलं आणि त्याच्या झाकण ठेवून दिलं, जेणेकरून ते माझ्या अंगावर उडणार नाही. इथे आपलं तेल तयार झालं आहे. तेल थोडं थंड झाल्यानंतर ही माझ्या केसांना लावणार आहे.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा. <laughs>
इथे तेल थोडं थंड झालं आहे, तर मी इथे केसांच्या मुळांना आधी लावत आहे आणि तिथे थोडी मसाज पण करत आहे. इथे माझी मुलगी ना उठली आहे आता, थोडा वेळ झाले, त्यामुळे ती मला जरा जास्तच त्रास देत आहे. कारण जेव्हा सकाळ सकाळी मुलं उठतात त्यावेळी खूप त्रास देतात. तिचं असं म्हणणं होतं की ते तुझं तेल लावणं जरा बंद कर आणि माझ्याशी खेळ. आजपासून ते एक महिन्यापर्यंत मी आता हे जे तेल बनवलं आहे हेच तेल मी माझ्या केसांना लावला. जर काही फरक पडला तर मी तुम्हाला लोकांना नक्कीच सांगणार, कारण की ही समस्या बऱ्याच लोकांना आहे, म्हणून मी घरगुतीच बनवलं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक फॉलो नक्की करा. आणि इथे आमचं सुरू झालं लकडी की काठी.